आज उन्हाळ्यामध्ये थंडगार पिण्यासाठी आपण आज करणार आहोत मस्त अशी थंडगार Cold Coffee. अतिशय चवीला सुंदर होते. एक सिक्रेट ingredient ॲड केलेला आहे, तो कोणता, त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर मंडळी कसे आहात? मस्त ना? तर आज आपण करतोय मस्त अशी थंडगार Cold Coffee. अतिशय सुंदर होते आणि सर्वांनाच Cold Coffee ही अत्यंत आवडते. तर उन्हाळ्यामध्ये थंडगार असंच काही ना काही खाण्याची पिण्याची इच्छा होते, तर त्याच अनुषंगाने आज आपण करतोय मस्त अशी थंडगार Cold Coffee आणि भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यानंतर एक लाईक करायला विसरू नका. तर ही Cold Coffee आपण करणार आहोत, झटपट बनवून तयार होणार आहे, काहीच तामझाम नाही आणि काहीच नाही, कोणीही करू शकेल, इवन लहान मुलं सुद्धा इझिली करू शकतील अशी ही Cold Coffee आहे. अतिशय सुंदर होते. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे एक मिक्सरचं भांडं मी घेतलेलं आहे. तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे दोन कप साधारण फुल क्रीम फुल फॅट दूध घेतलेलं आहे. हे दूध मी व्यवस्थित तापवून घेतलेलं आहे आणि थंड करून घेतलेलं आहे. जर तुम्ही कच्चं दूध घेणार असाल तर आधी तापवून घ्या आणि नंतर मग गार करायचं आहे. तर आता हे full cream full fat milk आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. दोन कप आहे. त्याच्यानंतर यामध्ये घालायची आहे आपल्याला चवीनुसार साखर. त्यानंतर इथे दोन चमचे इन्स्टंट कॉफी पावडर आहे माझ्याकडे, तर ही कॉफी पावडर ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. तुम्हाला कितपत कॉफी स्ट्रॉंग हवी आहे, कमी स्ट्रॉंग हवी आहे त्या हिशोबाने कॉफी घालून घ्यायची. त्यानंतर आता ह्याला छान दाटसरपणा यावा इथे म्हणून दोन टीस्पून इथे मी मिल्क पावडर घालतीये. अतिशय सुंदर चव देखील येते आणि दाटसरपणा देखील येतो. तर ही मिल्क पावडर आता घालून घेऊयात मस्त, आणि मिक्सरचं झाकण लावूयात आणि व्यवस्थित आपण फिरवून घेऊयात. तर हे व्यवस्थित आपण फिरवून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे हे सर्व मिक्सरला व्यवस्थित मी फिरवून घेतलेलं आहे. आणि आता आपण बघूयात, बघू शकाल इथे तुम्ही किती एकदम फ्रॉदी आपली ही कॉफी बनवून इथे तयार आहे, किती सुंदर दाटसर झालेली आहे. आता ही कॉफी आपण एका ग्लासमध्ये काढून घेऊयात. आता इथे दोन ग्लास मी घेतलेले आहेत, तर ह्याच्यामध्ये थोडंसं आपण चॉकलेट सिरप घालून घेऊयात. दिसताना खूप सुंदर दिसतं म्हणून मी घालतीये. आणि कॉफी फिरवताना तुम्ही त्याच्यामध्ये बर्फ जरी घातला तरी सुद्धा चालू शकतं. मी शक्यतो नाही घालत म्हणून नाही घातलेला. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये फिरवताना बर्फ देखील घालू शकता.
मस्त बघू शकाल इथे तुम्ही दोन्ही पण ग्लास सुंदर दिसतायत अगदी मस्त. हे बघा काय सुरेख दिसतायत. आणि आता यामध्ये ही जी आपण कॉफी तयार करून घेतलेली आहे तर ही कॉफी ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. आणि हा जो फ्रॉथ तयार झालेला आहे हा वरतून घालून घेऊया. मस्त बघू शकाल इथे तुम्ही किती दाटसर झालेली आहे अगदी. म्हणजे मिल्क पावडर तुम्ही आवर्जून घाला, त्याने एक तर दाटसरपणा देखील येतो आणि असा छान फ्रॉदी देखील होते ही कॉफी. मस्त, क्या बात आहे. आणि झटपट बनवून तयार होते, काहीच तामझाम नाहीये. क्या बात आहे. तर इथे ही आपली कॉफी बनवून तयार आहे. आता ही मी फ्रीजला ठेवणार आहे एकदम व्यवस्थित चिल्ड होण्यासाठी, साधारण एक तासभर तरी. आता यावरती मी थोडीशी कॉफी पावडर स्प्रिंकल करून घेतेय. हे बघा, गाळून घेतेय बेसिकली. ते दिसताना खूप सुंदर दिसतं म्हणून घालते. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी सुद्धा चालू शकतं. जबरदस्त. तर अशा पद्धतीने ही आपली कॉफी इथे बनवून तयार आहे. अतिशय सुंदर दिसतीये, बघू शकाल इथे तुम्ही. क्या बात आहे. तर इथे अशा पद्धतीने आपली एकदम अशी दाटसर आणि फ्रॉदी अशी कॉफी बनवून तयार आहे. अतिशय सुंदर झालेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. आणि कोणती पार्टी असेल, घरात काही कार्यक्रम असेल तर तुम्ही इझिली हे करू शकता. अतिशय सुंदर होतं चवीला. जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.